हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Dukandarin manisha. गेल्या व्हिडिओमध्ये आपण प्रिंटेड पॅडेड ब्रा बघितल्या, सेमी पॅडेड ब्रा बघितल्या. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण रेग्युलर यूजसाठी कम्फर्टेबल असणाऱ्या, फ्री साईजमध्ये असणाऱ्या अशा padded sports bra बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, स्टार्ट करूयात आजचा व्हिडिओ. तर या बघा, या अशा टाईपच्या ब्रा आहेत आपल्याकडे. आता जर माझ्या साईजच्या लेडीजनी मागितली ही ब्रा किंवा त्यांना वाटलं ही ब्रा घालावीशी तर ते त्यांना व्यवस्थित होणार नाही, कारण ही जी ब्रा आहे ती 30, 32, 34 ह्या साईजच्या लेडीजला व्यवस्थित येईल. तर ज्या ह्या साईजच्या लेडीज असतील तर त्यांनी ह्या ब्राकडे वळायला हरकत नाही, ही ब्रा घ्यायला हरकत नाही. ह्या ब्राचे जे स्ट्राप आहेत तर ते रेग्युलर ब्रासारखेच आहेत, पण रेग्युलर ब्रामध्ये इथं ॲडजस्ट करायचं दिलेलं असतं, ह्या ब्रामध्ये मागे दिलेले आहे. बघा, ह्याला हुक नसणार आहेत. हा जो पोर्शन आहे हा ह्या ब्राचा जास्त आहे, म्हणजे इथं जो पोर्शन दिलेला आहे हा जवळजवळ 2 इंचाचा आहे. आपल्याकडे अशाही ब्रा आहेत की त्याचा जो हा पोर्शन आहे तो कमी आहे, म्हणजे काही लेडीज त्या कमी पोर्शनच्या ब्रा प्रेफर करतात, काही लेडीजला जास्त पोर्शन हवा असतो त्या मागून घेतात. त्यांचं म्हणणं असं असतं की त्या ब्रा घातल्यावरती वरती जायला नको, तर त्या टाईपच्या हा ब्रा आहेत की या घातल्यानंतर त्या वरती जात नाहीत. आणि हे बघा, तुम्ही कप बघू शकता ह्याचावाला. तर हा जो कप आहे तो पूर्ण कप आहे, म्हणजे 32-34 साईजचा जेवढा असतो तेवढा. आणि ह्या पॅडेड असल्यामुळे आपले जे सेंटर पॉईंट आहेत ते हायलाईट होत नाही आहेत. ओके, त्यामुळं ज्या टीनेज मुली असतात किंवा अशा 32-34 साईजच्या ज्या लेडी असतात तर त्या जास्त प्रेफर करतात ह्या साईजच्या ब्रा किंवा पॅडेड ब्रा. तर आपण ह्याचे कलर बघणार आहोत. हा जो पहिला कलर दाखवला मी तुम्हाला हा लाईट पर्पल कलर आहे. दिसायला जरी हा पीच कलर किंवा लाईट बेबी पिंक कलर वाटत असला तरी पण तो नाही आहे, हा लाईट पर्पल कलर आहे. ह्याच्यामध्ये एकूण 5 कलर आलेले आहेत. तर हा पहिला कलर मी तुम्हाला दाखवला. ह्याच्यातला दुसरा जो कलर आहे हा व्हाईट कलर आहे. हे बघा, ह्या अशा टाईपच्या ब्रा असणार आहेत. बघा, जवळनं दाखवते, नीट बघा. ओके, इकडे मागे असं एकदम स्मूथ आहेत बघा, कापड पण एकदम स्मूथ आहे, त्यामुळे डेली वापरायला काही हरकत नाही आहे. ह्याचे जे पॅड्स आहेत किंवा कप्स आहेत हे रिमूव्हेबल आहे. तुम्ही इथून इथं जागा दिलेली असते, इथून काढू शकता. जर कुणाला आवडत नसेल किंवा घालायचं नाही आहे, कधी कधी खूप कंटाळा येतो पॅडेड ब्रा घालून, तर तुम्ही इथून त्या काढू शकता. तुम्हाला पाहिजे तेव्हा त्याच्यामध्ये घालू शकता. अशा ह्या ब्रा आहेत, चांगल्या युजफुल आहेत, कम्फर्टेबल आहेत. ठीक आहे, हा आपला व्हाईट कलर. त्याच्यानंतर सगळ्यांचा फेवरेट ब्लॅक कलर, जो की प्रत्येक बॉक्समध्ये किंवा पॅकिंगमध्ये एकच येतो, सिंगल येतो आणि सगळ्यांना हा हवा असतो. हा ब्लॅक कलर बघा, ठीक आहे. त्याच्यानंतर जो आहे तो हा लाईट ग्रे कलर आहे, बघू शकता लाईट ग्रे कलर. आणि शेवटचा जो कलर आहे पाचवा तो दाखवते तुम्हाला, हा लाईट ग्रीन कलर. ठीक आहे. तर हे आपण 5 कलर बघितलेले आहे स्पोर्ट्स ब्राचे. आणि ह्याची जी रेंज असणार आहे ती 200 to 250 रुपीजच्या रेंजमध्ये असणार आहे. तर ह्या ज्या ब्रा आहेत ते रेग्युलर यूजसाठी खूप चांगल्या आहेत वापरायला. तुम्हाला जर अशा प्रकारच्या आणखीन व्हरायटीज बघायच्या असतील तर माझ्या शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि ह्या ब्रा तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.